नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. ठरल्याप्रमाणे Manoj Jarange Patil यांचा कार्यक्रम सुरू आहे. जाहीर केलेल्या मुहूर्तानुसार जरांगेंनी आज पुन्हा एकदा उपोषण सुरू केलेलं आहे. ते पुन्हा एकदा गोधडीमध्ये शिरलेले आहेत. जरांगेंच्या या उपोषण नाट्याबद्दल महाराष्ट्रातील जनतेला दोन प्रश्न पडलेले आहेत. खरं तर प्रश्न नाही, दोन कोडीच आहेत ती. ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देण्याची जी मागणी जरांगेंनी केलेली आहे त्या मागणीला महाराष्ट्रातल्या एकाही राजकीय पक्षाचा पाठिंबा नाही आहे. जरांगे ज्यांच्या ऊर्जेमुळे प्रचंड भारावलेले आहेत त्या शरद पवारांचा सुद्धा नाही. शरद पवारांनी ठामपणे सांगितलं की ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देणं योग्य नाही आहे. मग या निवडणुकीमध्ये जी काही महिन्यावर आलेली आहे, 2 महिन्यावर आलेली आहे, त्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटील नेमकं पाडणार आहेत कोणाला? आणि दुसरा प्रश्न त्यापेक्षाही जटिल आहे, दुसरं कोडं जे आहे ते त्यापेक्षाही कठीण आहे. उपोषण करायला जरांगेंना गोधडीच का लागते? गोधडी घेऊन उपोषण करण्याचा ट्रेंड Manoj Jarange Patil यांनी सुरू केला. उन्हाळ्याच्या काळामध्ये ते उपोषण करत होते तेव्हासुद्धा मनोज जरांगे यांनी गोधडी सोडली नाही. एका अर्थाने ते ट्रेंड सेटर आहेत आणि अशा प्रकारचे अनेक ट्रेंड त्यांनी महाराष्ट्रामध्ये स्थापित केलेले आहेत. अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की जरांगे पाटलांना उपोषण करताना गोधडी का लागते? लोक गोधडी झोपताना घेतात, जरांगे पाटलांना ही गोधडी दिवसासुद्धा लागते. गोधडी ते सोडतच नाहीत आणि गोधडी हे त्यांचं कवच बनलंय की काय, असाही प्रश्न अनेकांच्या मनात आहे. जरांगेंची ही गोधडी बहुधा भूकरोधक आहे. उपोषण कितीही दिवस लांबलं तरी त्याची ताकद काही कमी होत नाही. विरोधकांना शिव्या देण्याची ताकद कमी होत नाही, त्यांचा शेलक्या भाषेमध्ये उद्धार करण्याची ताकद कमी होत नाही. उपोषणाच्या 10व्या 12व्या दिवशी सुद्धा जरांगे पाटील उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या डोक्यावर आरक्षण न दिल्याबद्दल खापर फोडू शकतात. कुणाला संशय सुद्धा येत नाही की जरांगे 10-12 दिवस उपाशी आहेत. त्यांच्या गोधडीमध्ये जबरदस्त ताकद आहे. महात्मा गांधी जसे त्यांचा चष्मा आणि पंचा या गोष्टीसाठी प्रसिद्ध होते, तसेच जरांगे गोधडीसाठी प्रसिद्ध झालेले आहेत. गोधडी हीच त्यांची ओळख बनलेली आहे. महाराष्ट्रामध्ये Shivsena भाजपचं पहिलं सरकार जेव्हा आलं ते शिवशाही सरकार Balasaheb Thackeray यांच्या विधानामुळे जसं गाजलं तसं अण्णा हजारे यांच्या उपोषणामुळे सुद्धा गाजलं. Balasaheb Thackeray अण्णा हजारेंवर अगदी थेट टीका करायचे. त्यांनी एक अग्रलेख लिहिलेला मला आठवतो की वाकड्या तोंडाचा गांधी. अण्णा हजारेंना Balasaheb Thackeray वाकड्या तोंडाचा गांधी म्हणायचे. Balasaheb Thackeray जर आज हयात असते तर ते मनोज जरांगे पाटलांना शिवराळ तोंडाचा गांधी म्हणाले असते. मनोज जरांगे पाटील यांच्या वक्तव्यांनी, यांच्या शिव्यांनी आणि त्यांच्या गोधडीने इतिहास रचलेला आहे. 2-3 दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ सिल्वर ओक या निवासस्थानी शरद पवारांना भेटले होते आणि त्यांनी शरद पवारांना विनंती केली होती की राज्यात जाती जातीमध्ये वणवा पेटलेला आहे आणि हा वणवा शांत करण्याची क्षमता फक्त आपल्यामध्ये आहे, तुम्ही हा वणवा शांत करण्यासाठी प्रयत्न करा. आणि तेव्हाच आम्ही म्हणालेलो की शरद पवार असं काही करणार नाहीत, शरद पवार भुजबळांची ही विनंती मनावर घेणार नाहीत. भुजबळ पवारांना म्हणाले होते की सध्या माझी प्रकृती ठीक नाही आहे, 2 दिवसानंतर मी मुख्यमंत्र्यांशी या विषयावर चर्चा करेन.
Sharad PAwar यांना या चर्चेसाठी अजून मुहूर्त मिळालेला नाही आहे. असं आपण गृहीत धरू की शरद पवारांची प्रकृती अजून ठीक नाही आहे. तसे त्यांचे राजकीय कार्यक्रम सुरू झालेले आहेत, ते गाठीभेटी करतायत, पत्रकार परिषदा घेत आहेत. तरीसुद्धा आपण म्हणू की मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊन त्यांच्याशी चर्चा करायला शरद पवारांना वेळ मिळाला नाही किंवा त्यांना शक्य झालं नाही. परंतु शरद पवार मुख्यमंत्री Eknath SHinde यांच्याशी फोनवर चर्चा करू शकले असते. पवारांना आरक्षणाच्या मुद्द्यावर आपल्याशी चर्चा करायची आहे हे जर मुख्यमंत्री Eknath SHinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांच्या कानापर्यंत गेलं असतं तर ते तिघे सिल्वर ओकवर आले असते, त्यांनी शरद पवारांची चर्चा केली असती. शरद पवार यांनी फक्त सांगण्याची खोटी होती, हे तिघेही सिल्वर ओकवर आले असते, परंतु तसंही झालं नाही. शरद पवार 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्या काळामध्ये मराठा आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसत नाही अशी त्यांची ठाम भूमिका होती. तरीसुद्धा मराठ्यांनी त्यांच्या विरोधात कधी आंदोलन केलं नाही, कधी त्यांच्या विरोधात आवाज उठवला नाही. शालिनीताई पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आवाज उठवला तेव्हा शरद पवारांनी त्यांना पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवला. तरीसुद्धा जरांगे पाटील शरद पवारांच्या ऊर्जेमुळे वारंवार प्रभावित होतात, त्यांच्या प्रेमात असतात आणि त्यांच्या आरत्या ओवाळत असतात. मुख्यमंत्री Eknath SHinde यांनी अलीकडेच मराठा आरक्षणाचा मुद्दा सोडवण्यासाठी, हा तिढा सोडवण्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांची बैठक बोलावली होती आणि ऐनवेळी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी या बैठकीला टांग दिली. या बैठकीनंतर शरद पवारांनी स्पष्ट केलं होतं की ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देणं योग्य ठरणार नाही. हीच भूमिका उबाठा Shivsena ची आहे, हीच भूमिका काँग्रेसची आहे, कारण सगळ्यांना ओबीसींची मतं हवी आहेत, कोणालाही ओबीसी समाजाला दुखावण्याची इच्छा नाही आहे. शरद पवार हे मत अत्यंत ठामपणे अशासाठी मांडू शकतात कारण त्यांना माहिती आहे की जरांगे या मतानंतर सुद्धा ना त्यांना शिव्या घालणार, ना त्यांच्या विरोधात आवाज उठवणार, ना शेलक्या शब्दामध्ये शरद पवारांचा उद्धार करणार. जरांगे पाटील यांचं टार्गेट ठरलेलं आहे. शरद पवार हे काही त्यांचं टार्गेट नाही आहे. त्यांना मविआच्या कोणत्याही उमेदवाराला पाडायचं नाही आहे. जरांगेंची एकाग्रता अर्जुनाच्या तोडीची आहे. म्हणजे अर्जुनाला जसा फक्त पोपटाचा डोळा दिसत होता तसंच जरांगे पाटलांना फक्त Devendra Fadnavis दिसत आहेत. देवेंद्र फडणवीसांना हाणणे, त्यांना घालून पाडून बोलणे आणि त्यांना टार्गेट करणे हेच जरांगे पाटलांचं लक्ष आहे. जेव्हा Devendra Fadnavis आणि भाजपचे नेते ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही अशा प्रकारची भूमिका घेतात तेव्हा त्यांना शिव्या घालायच्या, त्यांच्या डोक्यावर खापर फोडायचं, भाजपचे उमेदवार पाडणार अशी राणा भीमदेवी थाटाची घोषणा करायची, हे जरांगे पाटलांनी आत्तापर्यंत केलेलं आहे. परंतु एखादा मराठा नेता जेव्हा हीच भूमिका घेतो तेव्हा जरांगेंचं मन अचानक मोठं होतं आणि जरांगे म्हणतात आपल्या लोकांच्या चुका आपणच पोटात घ्याव्या लागतात. ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही ही भूमिका शरद पवारांनी मांडलेली आहे. ही भूमिका महाविकास आघाडीच्या अन्य पक्षांच्या नेत्यांनी सुद्धा मांडलेली आहे. याच्यामुळे एक गोष्ट स्पष्ट आहे की विद्यमान सरकार जाऊन जर नवं सरकार आलं, महायुतीचं सरकार जाऊन जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तरीसुद्धा जरांगेंच्या मागण्या काही पूर्ण होत नाहीत. तरीसुद्धा जरांगे आपल्या मागण्या रेटत असतात, कारण त्यांचा अजेंडा मराठ्यांना आरक्षण मिळेल न मिळेल, परंतु महायुती सरकार खाली खेचायचं एवढाच त्यांचा अजेंडा आहे.
महाराष्ट्रातल्या 18 पगड जाती जेव्हा एकत्र येतात, एकीची वज्रमूठ बांधली जाते, तेव्हा इतिहास घडतो. हे सगळ्या देशाने पाहिलेलं आहे. हा इतिहास या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये निर्माण झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींची ही वज्रमूठ बांधली आणि इस्लामी आक्रमण परतवून लावलं. आज त्याच महाराष्ट्रामध्ये जातीच्या विरोधात जातीला लढवलं जात आहे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. ओबीसीना मराठ्यांच्या विरोधात आणि मराठ्यांना ओबीसींच्या विरोधात उभं करण्याचं षडयंत्र सुरू आहे. आणि त्यापेक्षा दुसरं षडयंत्र महत्त्वाचं आणि मोठं आहे, अधिक खतरनाक आहे. मराठ्यांना मुसलमानांच्या दावणीला बांधण्याचा प्रयत्न होतोय. मराठा आणि मुस्लिम एकतेची भाषा केली जाते, म्हणून मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाबद्दल बोलतात आणि मध्ये मध्ये ते मुस्लिम आरक्षणाची सुद्धा बांग देत असतात. जरांगे पाटील हा राजकीय मोहरा बनलेले आहेत आणि गोधडीत शिरून ते हिंदू समाजामध्ये फूट पाडण्याचं काम सातत्याने करताना दिसत आहेत आणि त्याच्यामुळे जरांगे पाटलांच्या या अजेंड्यापासून सावध राहण्याची गरज आहे. ज्यांना ज्यांना जरांगेंचा अजेंडा लक्षात आला ते लोक एकतर त्यांच्यापासून दूर गेले किंवा त्यांनी जाहीरपणे जरांगेंचा विरोध केला. ज्या लोकांनी समोर येऊन जरांगेंचा विरोध केला, जरांगेंच्या समर्थकांनी त्यांना दडपण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या तोंडाला काळं फासलं, त्यांच्या गाड्या जाळण्याचा प्रयत्न केला. ज्या अंतरावली सराटीतून जरांगेंचं उपोषण नाट्य सुरू झालं त्याच अंतरावली सराटीच्या लोकांनी जरांगेंना विरोध केला आहे. आमच्या गावामध्ये उपोषण करू नका असं जाहीरपणे त्यांना सांगितलेलं आहे. जरांगेंचं आंदोलन जिथून सुरू झालं तिथूनच त्यांना ओहोटी लागायला सुरुवात झालेली आहे. जरांगेंचे खतरनाक मनसुबे आणि त्यांच्या उपोषणाचं सत्य ज्या दिवशी मराठा समाजाच्या लक्षात येईल त्या दिवशी हाच मराठा समाज जरांगेंची गोधडी हिसकावून सुद्धा घेईल आणि भिरकावून सुद्धा देईल. कारण जरांगे जरी शरद पवारांच्या, रोहित पवारांच्या ऊर्जेने भारावले असले तरी मराठा समाज मात्र, बहुसंख्य मराठा समाज मात्र आजही छत्रपती शिवरायांच्या ऊर्जेने भारावलेला आहे. जरांगेंच्या उपोषणाचा नवा सीझन सुरू झालेला आहे. या उपोषणाबद्दल आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा, आपली प्रतिक्रिया द्या. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.